नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Direct Second Year इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचं फुल शेड्यूल जे आहे ते डिस्प्ले झालेलं आहे. तर सर्व आता तुम्हाला समजेल की कॅप राऊंड कधी सुरू होणार आहे वगैरे, है ना. तर बघूया आपण. ऑलरेडी या ठिकाणी तुमचं शेड्यूल कुठपर्यंत झालेलं आहे, तर रजिस्ट्रेशन, व्हेरिफिकेशन, नंतर प्रोव्हिजनल merit list आणि ग्रेव्हन्स पिरियड झालेला आहे ऑलरेडी. Final merit list आता आपण आहे 29 तारीख, म्हणजेच काल final merit list लागणार होती, बट ती आज लागलेली आहे. ठीक आहे. आता पुढे नेमकं काय होईल तर त्याचं शेड्यूल पूर्ण डिटेलमध्ये बघूया आपण. 31/7/2025 म्हणजे 31 तारखेला म्हणजेच उद्या तुमची वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होणार आहे, है ना. Seat matrix display of provisional category wise seat matrix. याच्यामध्ये काय असते की तुमच्या कॅटेगरी नुसार किती जागा आहेत कॉलेजला प्रत्येक ब्रँचला ते तुम्हाला डिस्प्ले केलं जाईल, है ना. हे डिस्प्ले झाल्याशिवाय आपल्याला कॅप राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म भरायचा नाही आहे. ठीक आहे. मागच्या वेळेस जी तारीख होती, सपोज मागच्या वेळेस 31 तारखेला डिस्प्ले होणार होता, है ना, तर तो झाला होता 1 तारखेला पण झाला नव्हता आणि 2 तारखेला झाला होता, है ना. तर आपण काय करायचं आहे, अगोदर डिस्प्ले होऊ द्यायचा, त्याच्यानंतर आपण ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तोपर्यंत आपण कॉलेजेसचे नावं सर्च करू शकतो आणि प्रिव्हियस इयरच्या कट ऑफवरनं, तर प्रिव्हियस इयरच्या कट ऑफवरून यावर्षी तर कॉलेजचे ऑप्शन कसे सिलेक्ट करायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा वरती आय बटनवरती तुम्हाला व्हिडिओची लिंक दिसत असेल. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा 1 ते 3 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही टोटल 300 कॉलेजेसचे नावं टाकू शकता. ठीक आहे. त्यातलं पहिलं जे ऑप्शन आहे ते ऑटो फ्रीज होणार आहे. तुमचं पहिलं ऑप्शन ऑटो फ्रीज होणार आहे म्हणजे काय, तर तुम्हाला जर 1 नंबरचं ऑप्शन लागलं तर दुसरा राऊंड तुम्हाला करता येणार नाही. ठीक आहे. हे झालं पहिल्या राऊंडसाठीचं. त्यामुळे पहिल्या नंबरचं ऑप्शन व्यवस्थित टाकायचं, जेणेकरून त्या ठिकाणी जर लागला नंबर तर तिथलंच कॉलेज आपल्याला घेता येईल असं. ओके. त्यानंतर आपण टोटल 300 कॉलेजेसचे नावं टाकू शकतो. आता तुम्ही म्हणाल की सर माझी ब्रँच मेकॅनिकल होती तर मी BEला मेकॅनिकलमध्येच घेऊ शकतो का, तर तुम्ही ब्रँच चेंज पण करू शकता, तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी येईलच, है ना. ते डिटेल मी तुम्हाला ज्यावेळेस 1 तारखेला ऑप्शन फॉर्म सुरू होईल त्यावेळेस मी स्टेप बाय स्टेप प्रोसेस करून दाखवेल. ठीक आहे. 5 तारखेला काय होणार आहे, तर तुमची रिझल्ट लागणार आहे. थोडक्यात कशाचा रिझल्ट, तर तुम्ही जे नावं टाकले होते कॉलेजेसचे नावं, ऑप्शन फॉर्म भरला होता, त्याचा अलॉटमेंट होणार आहे, म्हणजेच त्याचा रिझल्ट लागणार आहे. तर 5 तारखेला तुम्हाला समजेल की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, किती नंबरचं ऑप्शन मिळालेलं आहे, है ना. आणि मिळालेल्या कॉलेजवरनं तुम्हाला 6, 7, 8 या 3 दिवसामध्ये काय करायचं आहे, तर कॉलेजला जाऊन हे सीट ॲक्सेप्टन्स करायचं. सीट ॲक्सेप्टन्स म्हणजे तुम्हाला 2 ऑप्शन मिळतील या ठिकाणी, एक तर बेटरमेंटचं आणि दुसरं फ्रीजचं. फ्रीज म्हणजे तुम्हाला त्या कॉलेज, जे कॉलेज लागले त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही फ्रीज सिलेक्ट करायचं, आणि जर तुम्हाला ते कॉलेज सेव्ह ठेवायचं आहे प्लस दुसरा राऊंडला अटेंड करायचं आहे, त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज जर भेटलं दुसऱ्या राऊंडमध्ये तर तुम्हाला ते घ्यायचं आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही बेटरमेंटचं ऑप्शन चूज करू शकता, है ना. त्याला not freeze पण म्हणतो आपण.
ते पण मी तुम्हाला ज्यावेळेस अलॉटमेंट होईल त्यावेळेस सांगेलच, है ना. 6, 7, 8 या 3 दिवसामध्ये <coughs> 8 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 1000 रुपये फीस भरावी लागते. ओके. सिमिलरली 6, 7 आणि 8 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचे आहे. म्हणजे ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागला आहे त्या कॉलेजला जायचं आहे आणि तिथे ॲडमिशन कन्फर्म करायचे आहे. ठीक आहे. हे झालं, पहिला राऊंड कंप्लीट झाला अशा प्रकारे. मग दुसरा राऊंडला येऊ आपण. आता नंबर लागल्यानंतर कॉलेजला कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे वगैरे वगैरे यावरती आपण नंतर डिस्कशन करूया. जनरली काय असतो की तुमच्या ज्या ॲक्नॉलेजमेंटचा फॉर्म आहे किंवा रजिस्ट्रेशनचा फॉर्म आहे त्याच्यावरती जेवढे डॉक्युमेंट दिलेले आहेत सिक्वेन्सनं, जर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केला असेल तर तुम्हाला ऑलरेडी एक सेट तयार झालेला आहे, तो सेट एक घेऊन जायचा आहे, प्लस तुमचे त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट जे त्या लिस्टवरती आहेत ते, plus passport size photo, Aadhaar card वगैरे आणि तुमचं काय इन्कम सर्टिफिकेट म्हणा, पासबुकचं एक झेरॉक्स एवढी घेऊन जायचं सोबत. ठीक आहे, पुढे बघू कॅप राऊंड 2 कधी सुरू होईल. आता पहिला राऊंड झाल्यानंतर ही काही जागा जर शिल्लक आहेत त्या जागा तुम्हाला कधी समजेल तर 9 तारखेला, 9 ऑगस्टला काय समजेल तुम्हाला तर डिस्प्ले ऑफ प्रोव्हिजनल वॅकन्सी, म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी किती जागा खाली आहेत, एखाद्या पर्टिक्युलर ब्रँचला कोणत्या कास्टची जागा खाली आहे ते 9 तारखेला समजेल आपल्याला. ठीक आहे, 9ला समजल्यानंतर 10, 11, 12 या 3 दिवसामध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म 2 भरायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याचा रिझल्ट लागेल म्हणजेच अलॉटमेंट लागेल 14 ऑगस्टला, 15 <clears throat> ऑगस्टला सुट्टी आहे. त्यानंतर 16, 17, 18, 16, 17, 18 या 3 दिवसामध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे, म्हणजेच फ्रीज करायचं की बेटरमेंट करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. म्हणजे त्या कॉलेजला घ्यायचं ॲडमिशन की पुढचा राऊंड करायचं ते ठरवायचं आहे. आणि 16 ते 18 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे कॅप राऊंड 2ची. ठीक आहे, आता कॅप राऊंड 2मध्ये जसं कॅप राऊंड 1मध्ये पहिलं ऑप्शन ऑटो फ्रीज होत होतं तर दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले 3 ऑप्शन ऑटो फ्रीज होणार आहे. ठीक आहे, तर 1, 2, 3 नंबरचं 3 प्रिफरन्स जर तुमचे 3 पैकी कोणताही एक प्रिफरन्स लागला तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑटो फ्रीज होणार आहे, तुम्हाला दुसरा राऊंड करता येणार नाही. त्यामुळे दुसरा राऊंड भरताना पहिले 3 ऑप्शन जे आहेत ते खूप केअरफुली भरायचे. येते लक्षात? ओके, चला पुढे तिसऱ्या राऊंडला जाऊया. <clears throat> हां, तिसरा राऊंड, तिसऱ्या राऊंडमध्ये जर जागा खाली असतील तर त्याचा वॅकन्सी सीट मॅट्रिक डिस्प्ले होईल 19 ऑगस्टला. त्यानंतर 20, 21, 22 या 3 दिवसामध्ये तुम्हाला कॅप राऊंड 3चा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, अकॉर्डिंग टू Vacancy report. Okay, आता तिसऱ्या राऊंडमध्ये काळजी ही घ्यायची आहे की जसं पहिल्या आणि पहिल्या राऊंडमध्ये पहिलं ऑटो फ्रीज होत होतं, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले 3 होत होते, तर तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले 6 ऑप्शन जे आहेत ते ऑटो फ्रीज होणार आहेत. म्हणजे पहिले 6 ऑप्शन तुम्हाला खूप केअरफुली टाकायचे आहेत. पहिल्या 6मधलं जर एखादाही ऑप्शन लागलं तुम्हाला तर पुढचा राऊंड, चौथा राऊंड करता येणार नाही, डायरेक्टली तुम्हाला काय ऑटो फ्रीज होऊन जाईल आणि त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागेल, है ना. तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले 6 ऑटो फ्रीज होणार आहेत. आलं लक्षात? चला, तर 20, 21, 22 या 3 दिवसामध्ये आपण ऑप्शन फॉर्म भरले, त्याचा निकाल लागेल. 24 ऑगस्टला अलॉटमेंट होईल. अलॉटमेंट झाल्यानंतर तुमचं काय होईल समजेल तुम्हाला कोणतं लागलं कॉलेज काय नाही. आणि 25, 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्टन्स करायचा आहे. ठीक आहे. आणि सीट ॲक्सेप्टन्स झाल्यानंतर तेव्हाच संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काय करायचं आहे तुम्हाला, 25, 26, 25, 26, 27, 28, 25, 26, 27, 28 या 4 दिवसामध्ये कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे. ठीक आहे. आणि ॲडमिशन तुमची कन्फर्म करायची आहे. या 3 राऊंड होऊनही जर तुमचा कुठं नंबर नाही लागला तर शेवटी तुम्हाला चौथा राऊंड होणार आहे. प्रत्येक वर्षी 3च राऊंड होत असतात, यावेळेस चौथा राऊंड ॲड केला आहे त्यांनी. तर याच्यामध्ये 29 ऑगस्टला तुम्हाला चौथ्या राऊंडसाठी जागा ज्या आहेत त्या ओपन होतील, म्हणजेच वॅकन्सी सीट मॅट्रिक्समध्ये दिसतील. ते दिसल्यानंतर 29, 30 आणि 31 या 3 दिवसामध्ये कॅप राऊंड 4साठी स्टुडंटच्या लॉग इनमधून काय करायचं, ऑप्शन फॉर्म 4 भरायचा. 2 सप्टेंबरला तुम्हाला अलॉटमेंट होईल. अलॉटमेंट झाल्यानंतर 3, 4, 5 या 3 दिवसामध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्टन्स करायचा आहे. <clears throat> आणि सेम डेटला 3, 4, 5ला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कॉलेजला रिपोर्टिंग करायचे आहे. कॉलेजला जाऊन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. <clears throat> याच्या व्यतिरिक्त जर तर तुम्हाला हे करायचं असेल काय, इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म भरायचा. इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म म्हणजे त्याला म्हणतो असतो मॅनेजमेंटचा राऊंड. तर तो ऑप्शन फॉर्म भरायची तारीख आहे 31/7/2025, है ना. म्हणजे हे उद्यापासून सुरू होणार आहे. तो कुठपर्यंत चालेल तर 2/9, है ना, 2/9 तारखेपर्यंत online submission of option form institute level admission आहे. <clears throat> त्यानंतर transfer of institute wise candidate list to the respective institute ही जी आहे त्याची डेट दिलेली आहे 6, म्हणजे इथे ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर त्या कॉलेजला तिथं सांगण्यात येईल. त्यानंतर इन्स्टिट्यूट कोटा आणि वॅकंट सीट आफ्टर कॅप जर काही शिल्लक जागा असतील तर त्या तुम्हाला डिस्प्ले करतील 6. तर त्या ठिकाणी काय होईल, आता याच्या व्यतिरिक्तही जर काही जागा शिल्लक राहिल्या कॉलेजमध्ये तर त्या ज्या आहेत ते 6, 7, 8, 9, 10, 11 या 5 दिवसामध्ये तुम्हाला काय केलं जातील, तर कॉलेजच्या वेबसाईटवरती तुम्हाला वॅकन्सी दिसेल किंवा न्यूजपेपरमध्ये ॲड देतील कॉलेजवाले, त्या ठिकाणी तुम्हाला वॅकन्सी समजेल. ठीक आहे, ते वॅकन्सी समजल्यानंतर तुम्हाला कॉलेजला जाऊन त्या ठिकाणी काय करायचं आहे, कॉलेजवाईज हे करायचे आहे, ॲडमिशन कन्फर्म करायचे आहे. ठीक आहे, याची काय तुम्हाला merit list याच्यामध्ये नसते, काय म्हणतो साईटवरती होत नाही है ना. तर त्या कॉलेजला जाऊन तुम्हाला admission process कंप्लीट करावी लागेल. याच्यावरती डिटेल पुढे आपण बघूच या. Last date of cancellation of seat with full fees refund, rule number 5 15 information ब्राउचरमध्ये दिलेलं आहे. लास्ट डेट किती आहे तर 9/9/2025 या तारखेपर्यंत जर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केली तर तुमची फुल फीस जी आहे ते रिफंड होणार आहे. ठीक आहे, आणि cut off date for all type of admission जे आहे ते 11/9/2025 आहे. आणि for institute last uploading data म्हणजे कॉलेजमधनं जो काही डेटा अपलोड करायचा आहे त्याला 11/9/2025 अप टू 6 PM आहे डेट. ठीक आहे, तर हे झाले पूर्ण शेड्यूल तुमच्यासाठी. आता याच्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तसेच व्हॉट्सअपचा ग्रुप आपण ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच तुम्हाला डिस्कशनसाठी टेलिग्रामचं चॅनल ओपन ठेवलेलं आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला ओपन डिस्कशनचं ॲक्सेस दिलेला आहे. आता हे झालं ॲडमिशन प्रोसेसबद्दल पूर्ण शेड्यूल. आता असे खूप सारे विद्यार्थी आहेत की ज्यांनी रिसिप्टवरती नॉन क्रिमिलेअरची असो, व्हॅलिडिटीची असो किंवा EWSची असो, रिसिप्ट त्यांनी सबमिट केलेली आहे आणि रिसिप्ट सबमिट करून अजून त्यांची व्हॅलिडिटी नॉन क्रिमिलेअर किंवा EWS आलेला नाही. तर असे विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आहे की सर आमची व्हॅलिडिटी आणि हे कधी जर कुठंपर्यंत सबमिट करायचं आहे, जर आमचा ॲडमिशन पहिल्या राऊंडमध्ये झाला, नंबर लागला तर त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल होईल का, आमची व्हॅलिडिटी नसेल किंवा NCL नसेल किंवा EWS certificate नसेल. तर विद्यार्थी मित्रांनो असं काही होणार नाही आहे. तुम्हाला कॅप राऊंडचा शेवटचा दिवस जोपर्यंत आहे, कॅप राऊंड 4चा लास्ट डे किती आहे तर 5/9/2025 पर्यंत तुमची व्हॅलिडिटी आली तरी चालते, है ना. व्हॅलिडिटी आल्यानंतर तुम्ही ज्या कॉलेजला ॲडमिशन झाले आहे तिथे जाऊन तुम्हाला सबमिट करायची आहे ती व्हॅलिडिटी. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. हां, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.